लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ सुषमा अंधारे यांनी ठाण्यामध्ये वक्तव्य केले संवाद दौऱ्यावेळी प्रत्येक जिल्ह्याचा दौरा मी केला यावेळी विशेषतः कल्याण न्यायालयातील वकिलांशी चर्चा केली होती त्यावेळी वकिलांनी सांगितलं सर्वात जास्त गुन्हेगारी स्तर हा कल्याणमध्ये आहे त्यामुळं आमची पहिली जबाबदारी असेल कल्याण आणि ठाणे मध्ये लढताना इथला गुन्हेगारी स्तर कसा कमी होईल पीयूष गोयल यांच्या कार्यकर्त्यांनी पत्रकाराला घरात घुसून धमकावलं या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो पत्रकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐराणीवर येतोय पत्रकार वारिश यांची हत्या तसेच वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं पत्रकारांना ट्रोल करणं हा सगळा प्रकार लोकशाहीला घातक आहे पत्रकारांच्या बातमीदारीवर दडपण आणण्याचा प्रकार आहे असली नकलीचा खेळ सुरू आहे नकली लोक फार लवकर उघडे पडत आहेत नाव दिल्लीत मुजरे आणि हुजरे केल्याशिवाय त्यांचं काहीच ठरत नाही जे दोन तीन लोक कोट शिवून तयार आहेत त्यातील दोघांना सांगा तुमचे कोट विकायची वेळ आली आहे माझ्या माहितीप्रमाणे ठाण्याची जागा त्यांनाच मिळत नाही आहे असं काहीसं चित्र आहे त्यांची जागा फिक्स नाही त्यांचा उमेदवार फिक्स नाही त्यांनी इथे येऊन विजयाच्या बाता मारणं हे आश्चर्यकारक आहे इथेच साक्षात मोदीजींनी जरी अर्ज भरला तरीही जगा राजन विचारे मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या लीडने काढतील आपलं राजकीय क्षेत्र नाही त्यांनी त्यांच्या गायकीच्या क्षेत्रात काम करावं बँकिंगच्या क्षेत्रात काम करावं ज्याचं त्याचं क्षेत्र असतं त्या त्या क्षेत्रात त्यांनी काम करावं राजकीय टिप्पणी त्यांनी आपण करू नये हे त्यांना कळलं ही आनंदाची अभिमानाची गोष्ट आहे मी अमृता वहिनींना गायकीच्या कार्यकर्तीसाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत हो मी कौतुक करते गायकीच्या क्षेत्रासाठी शुभेच्छासुद्धा देते भावजय आहे माझी ती शत्रू नाही मी आरोप करत नाही मी जेव्हा काही बोलते त्यावेळेला मी हाताशी माहिती घेऊन मुक्तसंवाद यात्रेच्या निमित्ताने जेव्हा प्रत्येक जिल्ह्यांचा आम्ही दौरा केला त्यावेळेला स्पेशली कल्याणच्या न्यायालयातल्या समस्त वकिलांच्यासोबतची मीटिंग मी स्वतः केली होती आणि त्या वकिलांशी जो मुक्तसंवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलेलं की सगळ्यात जास्त जो क्राईम रेट आहे हा क्राईम रेट कल्याणमधला आहे आणि म्हणून आमची पहिली जबाबदारी असेल कल्याणमध्ये आणि ठाण्यामध्ये लढताना की इथला क्राईम रेट कसा कमी होईल आणि तो क्राईम रेट कमी करताना इथल्या महिलांना सुरक्षित श्वास घेता येईल का मोकळा श्वास घेता येईल का आणि इथली जी तरुण बेरोजगार मुलं आहेत त्यांच्या हातांना काम करतात येईल कार नेहापुरव यांना ज्या पद्धतीने पियुष गोयलच्या लोकांनी अगदी घरात घुसून धमकावलं या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो कारण एक तर महिला म्हणून तर निषेध आहेच आहे परंतु लोकशाहीचा चौथा खांब म्हणून वृत्तमाध्यमे आपलं काम पार पाडत असतात मला वाटतं पत्रकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्ताने ऐरणीवर येतो आहे पत्रकार वारिशेची झालेली हत्या असेल किंवा वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं असेल पत्रकारांनाच पुन्हा ट्रोल करणं असेल कारण पुण्यातल्या एका महिला पत्रकाराला अशाच पद्धतीने नितेश राणेच्या लोकांनी मागे प्रचंड वाईट पद्धतीने ट्रोल केलं आणि आत्ता पुन्हा एकदा नेहापुरव यांना धमकावणं हा सगळा लोकशाहीला तर घातक प्रकार आहेच आहे पण एका अर्थाने पत्रकारांवर बातमी देताना त्यांच्या बातमीदारीवरच दहशत आणल्यासारखा आणि त्यांना दडपण निर्माण केल्याचा प्रकार आहे तर बघा बाबा असली नकलीचा काहीतरी खेळ चालू आहे आणि मला वाटतं या निमित्ताने नकली लोक फार लवकर उघडे पडतात कारण नकलींना दिल्लीत मुजरे आणि हुजरे केल्याशिवाय त्यांचं काहीच ठरत नाही पण असो काहीही असलं तरी जे दोन तीन लोक कोट शिवून तयार आहेत त्यातल्या कुणातरी तरी दोघांना सांगावं की तुमचे कोट नेटफ्लिक्सवर आता विकायची वेळ आलेली आहे काय ते एकदाचा उमेदवार पण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ठाण्याची जागाच त्यांना मिळत नाहीये असं काहीच चित्र आहे त्यामुळे ज्यांची जागा फिक्स नाही आहे ज्यांचा उमेदवार फिक्स नाहीये त्यांनी इथे येऊन विजयाच्या वाता मारणं हे तसं आश्चर्यकारक आहे असो आम्ही आधी म्हटलं ना आत्ताही म्हणतोय इथे साक्षात मोदीजींनी जरी उमेदवारी अर्ज भरला तरी सुद्धा ही जागा राजन विचारे साहेब ताकदीने आणि मोठ्या लीडने काढतील आम्हाला विश्वास आहे ते आपलं राजकीय क्षेत्र नाहीये त्यांनी त्यांच्या गायकीच्या क्षेत्रात काम करावं बँकिंगच्या क्षेत्रात काम करावं ज्याचं त्याचं क्षेत्र असतं त्या क्षेत्रात त्यांनी काम करावं राजकीय आपण करू नये हे त्यांना जे कळलं ती आनंदाची गोष्ट आहे अभिमानाची गोष्ट आहे मला वाटतं मी अमृता वहिनींच्या त्यांच्या गायकीच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत हो मी कौतुक करते त्यांना त्यांच्या गायकीच्या क्षेत्रासाठी मी त्यांना शुभेच्छा सुद्धा देते काय हरकत आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर